नमस्कार. मी नेहमी म्हणते की डायबिटीज, ब्लड प्रेशर आणि नी रिप्लेसमेंट हे तीनही आजार नाहीये, हे धंदे आहेत. आता हे मी नेहमी माझ्या विद्यार्थ्यांना सांगते, माझ्या पेशंट्सना सांगते ऍज अ डॉक्टर. पण मला असं सिन्सिअरली वाटायला लागलंय की नाही, एवढंच सांगून पुरणार नाहीये. मला ही गोष्ट सिद्ध करण्याकरता एक व्हिडिओ करणं हे प्रचंड गरजेचं आहे. आणि ह्याच्याच करता मी हा आत्ताचा व्हिडिओ काय आहे ना, आत्ताचा व्हिडिओ हा मी स्पेसिफिकली एका गोष्टी करता करते आणि ते म्हणजे डायबिटीस नावाचा धंदा. आता तुम्ही म्हणाल की हे काय, डायबिटीस हा तर आजार आहे, लोक त्याच्याकरता किती घाबरतात, लोक त्याच्याकरता किती औषधं घेतात, ट्रीटमेंट घेतात वगैरे वगैरे वगैरे. पण तुम्हाला माहितीये का, डायबिटीसची परीक्षा केली जाते ब्लड शुगर लेवल, बरोबर? आणि तुम्हाला माहित नसेल तर मी एक साधी गोष्ट सांगते, ती म्हणजे ज्या वेळेला माणसाची अँझायटी लेव्हल वाढते त्या वेळेला माणसाच्या किडनीजच्या वर असलेले ॲड्रिनालिन ग्लँड्स ह्या ऍक्टिव्हेट होतात आणि त्या आपल्या रक्तामध्ये ॲड्रिनालिन ॲड्रिनल ग्लँड्स ऍक्टिव्हेट होतात आणि त्या रक्तामध्ये ॲड्रिनालिन नावाचा हार्मोन टाकतात. आता हा ॲड्रिनालिन काय करतो, तर ॲड्रिनालिन या हार्मोनमुळे आपलं ब्लड सर्क्युलेशन वाढतं, म्हणजे रक्ताचा फ्लो वाढतो, हार्टबीट वाढतात आणि या सगळ्याला आवश्यक म्हणून पँक्रियाज मधून रक्तामध्ये साखर, शुगर सिक्रेट केली जाते. म्हणजे काय, why that sugar is secreted? कारण त्या क्षणाला बॉडीला एक्सेस एनर्जीची गरज असते आणि ती एनर्जी या एक्सेस ब्लड शुगर मधून बॉडी सेल्सना मिळते, म्हणून ती शुगर सिक्रेट केली.
आणि याच वेळेला नेमकं कोणी ब्लड प्रेशर बघतं तर बीपी वाढलेलं असतं, पॅल्पिटेशन वाढलेलं असतं, आणि कोणी ब्लड शुगर चेक करेल तर शुगर लेवल हाय मिळते. झालं, डॉक्टर चिपकवून टाकतो की तुझा बाबा डायबिटीस आहे, संपला विषय. आणि मग जी ॲलोपॅथीची औषधं चिकटतात ती आयुष्यभर चिकटतात. पण सामान्य माणसाला बिचाऱ्याला हे कधी कळतच नाही की आपल्याला आपल्या नकळत आपली अँझायटी वाढली होती आणि त्याच्यामुळे ॲड्रिनल ग्लँडनी आपल्या रक्तात ॲड्रिनॅलिन सिक्रीट केलं होतं, म्हणून ती ब्लड शुगर वाढली होती. पँक्रियाज इनॅक्टिव्ह झालेत म्हणून नव्हे. ती ब्लड शुगर त्या वेळेला आपल्या शरीराकरता गरजेची होती. पण ही गोष्ट समजून घ्यावं घ्यावी याच्यासाठी ती आवश्यक ती माहिती पुरवली पाहिजे ना. पण डॉक्टर ते कधीच करत नाहीत, ते तुम्हाला घाबरवतात. अरे तुमची फास्टिंग शुगर एकशे तीसच्या वर आहे, आता तुम्हाला औषधं घेतली पाहिजे. त्याला काय अर्थ? अरे तुमची पोस्ट लंच शुगर इतकी आहे, दोनशे झाली, बापरे. एखाद्या दिवशी स्ट्रेसमुळे ब्लड शुगर वाढू शकते, not a big deal. लगेच औषधं खायला सुरुवात करायची गरज नसते. पण ॲलोपॅथी डॉक्टर ते करतात, मेजॉरिटी ऑफ the doctors ते करतात आणि सामान्य माणूस या डॉक्टरांच्या ट्रॅप्समध्ये फसतात. Let me tell you, कृपा करा, मेहरबानी करा, जर का दीर्घायुषी व्हायचं असेल आणि उत्तम आयुष्य जगायचं असेल तर अशा डॉक्टर्सच्या ट्रॅप्स पासून वाचा. काहीही करू नका, लुक विदिन, तुमच्या मनात पहा, तुमचं मन, तुमचं शरीर तुम्हाला सांगेल काय पाहिजे. आणि आवश्यक असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता बरं का. मी काही फी वगैरे एक्सेस चार्ज करणार नाही, पण कारण माझा एक खासियत माझी अशी आहे की माझ्याकडे एका आजाराकरता आलेला पेशंट मी त्याला पुन्हा त्या आजाराकरता येऊच देत. माझ्याकडे एक आजार घेऊन आलेला पेशंट तो आजार बरा करून जातो.
कदाचित त्याच्यामुळे माझ्याकडे पेशंटची लाईन लागत नाही, मी लागवून देत नाही. एकदा पेशंट आला, एखादा आजार permanently once and for all दूर करून टाकला, विषय संपला. त्या माणसानी याच्या पुढे हेल्दी जगायचं, विषय संपला, औषधं घ्यायची नाही. कारण मला आजारांचा धंदा करण्यापासून म्हणजे करण्याबाबत चीड आहे. मला आजारांचा धंदा करता येत नाही. लोक म्हणत असतील की मला व्यवसाय नाही करता येत, ठीक आहे, वैद्यकीय हा व्यवसाय नाहीये, वैद्यकीय हे व्रत आहे. लोकांना हेल्दी ठेवण्याचं व्रत म्हणजे वैद्यक शास्त्राची प्रॅक्टिस. किती डॉक्टर हे करतात आणि किती डॉक्टर तुम्हाला घाबरवतात, विचार करा. आणि किती घाबरवणाऱ्या डॉक्टर्सना तुम्ही बळी पडता याचा पण विचार करा. नका हो बळी पडू, नका बळी पडू. तुम्ही हेल्दी राहण्याकरता जन्माला आलेले आहात. तुमची भीती, तुमची अँझायटी आणि तुमच्या डोक्यामध्ये निर्माण केलेली चुकीची कॉन्व्हर्सेशन या गोष्टी तुम्हाला आजारी करतात. या गोष्टी बाजूला ठेवा, तुम्ही हेल्दी राहाल. सिंपल गोष्ट लक्षात. Okay, so stay healthy and stay medicine free, एवढाच मेसेज मी सांगेन. डायबिटीज झाला असेल तर भूतकाळाचा जास्त विचार केल्यामुळे डायबिटीज होतो. भूतकाळाचा विचार सोडून द्या, कारण भूतकाळ बदलणं तुमच्या आणि माझ्या आपल्या हातात नसतं. हा, आपण भूतकाळाच्या बद्दलच्या आपल्या मनातल्या भावना बदलणं हे मात्र नक्की आपल्या हातात असतं. मग ते करूया ना. भूतकाळाबद्दल जे घडून गेलं त्याला भूतकाळाला भूतकाळात सोडून देणं, एवढं जर आपण केलं ना तरीही आपण हेल्दी राहू आणि डायबिटीज पासून फ्री राहू. ओके, धन्यवाद. आणि याच्याबद्दल तुमचे काही प्रश्न असतील बिंदास कमेंटमध्ये टाका. कमेंट्स मधले तुमचे प्रश्न पाहून मी उत्तरं देईन. आणि ऑफकोर्स डायरेक्ट का माझ्याशी संपर्क साधायचा असेल तर युट्यूबवर कुठेतरी माझा फोन नंबर सापडेलच तुम्हाला. ओके.